शौर्य, आईला घ्यायला आला तू? आईची बॅग पण घेतली. दाखव बरं, गोल फिर. अरे बापरे, आईची बॅग घेतली. चला.
आई, घे ना तू.
चल, धर. आईला घ्यायला येतं आईचे पिल्लू. हो ना पिल्लू?
आई बाई, आलं कोणी?
अरे देवा, खाली जाते. दे माझ्याकडे दे. अच्छा, thank you पिल्लू, thank you. Welcome बोल ना. हा शौर्या, इकडे. हा डॉग कोणी फोडला?
मी.
तू फोडला? दाखव इकडे मम्मी. हा डॉग फोडून टाकला.
हा फुलून टाकला मी.
का बरं फोडला?
अण्णांनी आणलेला, मी फुलून टाकलं, मला नाही पाहिजे.
अण्णांनी आणला होता, तू फोडून टाकला.
हा, मला नाही पाहिजे.
का नाही पाहिजे तुला?
मी फुटून टाकला, मी बाहेर फेकू.
का बरं फोडून टाकला सांग बरं.
दाखव, मी बाहेर फेकतो आणि लांब फेकतो.
अरे, तू का फोडला? कुठे फोडला दाखव मला. कोणत्या बाजूनी फोडला? कोणत्या बाजूनी फोडला?
तुला दाखवतो. या बाई.
हे इथे फोडले, इथे इथे फोडला.
या बाई, मी इथे फोडलं.
कशाने? तोंडाने चावला ना तू तर त्या डॉगीपेक्षा मोठा डॉगी झाला.
या बाई, काय काय?
का बरं फोडला? हा, का बरं फोडला? कचऱ्याच्या डब्यात टाक ऐ.
नाही टाकून का.
टाक ना.
नाही.
का? घरात पाटी आहे ना आपल्या कचऱ्याची?
कुकुले खायची मला.
पाटीत टाक, धर.
कुकुले खायचे.
पाटीमध्ये दे टाकून.
कुकुले कुकुले.
मग नाही देणार मी कुकुले तुला.
ते टाकतो. आई, नाही टाका.
बाय बाय वर तुझ्या डॉगीला.
Bye bye.
फुटला आता म्हणा तू.
तू फुटला आता.
त्यामुळे मी तुला कचऱ्यात टाकून दिलं.
मी ते मला तुला कचऱ्यात टाकून दिलं.
कर बाय त्यांना.
कुठे?
त्यांना कर ना बाय.
I दीदी, आय दुसरी दीदी.
ए दुसरी दीदी, सर्वांना बाय बोल. बोल ना सर्वांना बाय.